मित्रांनो, एक जुना मराठी चित्रपट आहे. त्या चित्रपटाचं नाव आहे चिमणी पाखरं. या चित्रपटामध्ये दत्ता धावरे नावाचं एक गीत किंवा एक भजन आहे आणि या गाण्याच्या सुरुवातीच्या ज्या काही ओळी आहेत त्या खूप प्रभावित करणाऱ्या आहेत. त्या ओळी अशा आहेत: कोण दाखविल वाट, कोण दाखविल वाट, भोवऱ्यात ही जीवन नौका लाटेवरती लाट, गुरुदेवा रे सांग तुझ्याविन कोण दाखविल वाट. आता या ओळी आठवण्याचं कारण म्हणजे आज आहे दत्त जयंती. दत्त जयंतीचा उत्सव हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणारा उत्सव आहे. महाराष्ट्रामध्ये दत्त अनुयायी किंवा दत्त भक्तांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. महाराष्ट्रातील बहुतेक गावामध्ये एकतरी दत्तात्रयांचं मंदिर आहे आणि या ठिकाणी दत्त जयंतीचा उत्सव सर्व लोक एकत्र येऊन साजरे करत असतात. महाराष्ट्रामध्ये नरसोबाची वाडी, सांगली जिल्ह्यातील औदुंबर किंवा कर्नाटक राज्यातील गाणगापूर येथे भगवान दत्तात्रयांची प्रसिद्ध मंदिरे आहेत. या ठिकाणी दत्त जयंतीच्या निमित्ताने महाराष्ट्रातील असंख्य भाविक दर्शनासाठी येत असतात. आजच्या या दत्त जयंतीच्या निमित्ताने सर्व भाविक भक्तांना दत्त जन्मोत्सवाच्या मंगलमय शुभेच्छा. आता या ठिकाणी भाविक भक्त हा शब्द मुद्दामून वापरला आहे, कारण आपल्याकडे अनेक लोक आहेत जे पुरोगामी विचाराचे आहेत, आधुनिक विचाराचे आहेत. ते लोक देव वगैरे या गोष्टी फारसं मानत नाहीत. तर काही लोक असे आहेत जे दोलायमान अवस्थेत आहेत, म्हणजे ते लोक देवाचं अस्तित्व स्वीकारू शकत नाहीत आणि देवाचं अस्तित्व नाकारू शकत नाहीत. अशा लोकांना नेहमीच एक प्रश्न पडतो की खरंच देव असतो का? अगदी मला स्वतःलाही यापूर्वी हा प्रश्न अनेकदा पडला आहे. लहान असताना जेव्हा टीव्हीवरती रामायण, महाभारत किंवा देवांच्या अन्य धार्मिक मालिका पाहत असताना त्या मालिकामधील देव तळहात समोर करतो आणि त्या हातातून एक पांढरा उजेड बाहेर पडतो आणि त्या उजेडामुळे जो प्राणी असतो तो प्राण्याचं रूपांतर माणसामध्ये होतं किंवा एखाद्या ठिकाणी मोकळ्या जमिनीवरती रथ आपोआप येतो. अशी दृश्य पाहिल्यानंतर खरोखर वाटायचं की देव म्हणजे खरोखर मोठा जादूगार आहे आणि हा देव पृथ्वीवरती देखील प्रत्यक्षात असतो आणि तो अशा प्रकारच्या जादू करत असतो. पुढे समजत्या वयामध्ये या सर्व गोष्टींचा भ्रमनिरास झाला आणि त्यामुळे खरोखरच देव आहे का हा प्रश्न सतत पडू लागला. अगदी दीर्घ अनुभव आल्यानंतर देवाचं अस्तित्व आहे या गोष्टीचा मी स्वीकार केला. परंतु जे लोक नास्तिक आहेत त्यांना देव आहे ही गोष्ट समजावून सांगणं ही सोपी गोष्ट नाही, कारण देव ही शब्दात सांगण्यासारखी, शब्दात स्पष्ट करण्यासारखी गोष्ट नाही. आपला नास्तिक लोकांशी कुठल्याही प्रकारचा वादविवाद देखील नाही. स्वतःला आलेल्या अनुभवातून जी गोष्ट समजली ती गोष्ट मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे.
बऱ्याचदा एखादी गोष्ट करण्यासाठी आपल्याला अंतःप्रेरणा होते किंवा आतून एक आवाज येतो आणि तो आवाज ऐकून आपण ती गोष्ट करत असतो. इंग्रजीमध्ये याला इंट्युशन असे म्हणतात. आता इंट्युशन या शब्दाचा अर्थ शोधण्याचा मी प्रयत्न केला तेव्हा इंटरनेटवरती मला एक व्याख्या मिळाली आणि ती व्याख्या अशी आहे की unexplained the feeling that something is true even when you have no evidence or proof of it. म्हणजेच थोडक्यात इंट्युशन म्हणजे शब्दात व्यक्त न करता येणारी अशी भावना ज्याद्वारे आपल्याला एखादी गोष्ट करणं ही योग्य आहे हे समजतं, तेही कुठल्या पुराव्याशिवाय. आता जर याचं उदाहरण द्यायचं झालं तर जेव्हा आपण एखाद्या पिकनिक स्पॉटला भेट देतो किंवा एखाद्या गार्डनमध्ये जातो तेव्हा सोबत खाण्यासाठी आपण काही चिप्सचे पॅकेट किंवा अन्य काही स्नॅकचे पॅकेट्स घेतो. बागेमधील बाकड्यावरती बसून आपण ते चिप्स किंवा तो स्नॅक खाऊन संपवतो. खाऊन झाल्यानंतर ते चिप्सचं पॅकेट असेल किंवा स्नॅकचा कागद असेल, तो कागद टाकण्यासाठी आपण इकडं तिकडं बघतो तर आपल्याला त्या ठिकाणी कचराकुंडी दिसून येत नाही. अशा वेळी आपण ते पॅकेट असो किंवा तो कागद असो चुरगळून आपल्या खिशामध्ये ठेवतो किंवा चुरगळून आपण आपल्या हातामध्येच ठेवतो. पिण्याच्या पाण्याची जर रिकामी बॉटल असेल तर ती बॉटल आपण तशीच हातामध्ये घेतो आणि बागेमध्ये फिरत असतो. ज्या ठिकाणी आपल्याला कचराकुंडी दिसेल त्या ठिकाणी जाऊन आपण ते चिप्सचं पॅकेट किंवा रिकामी पाण्याची बॉटल हे टाकत असतो. आणि जर बागेमध्ये आपल्याला तशी कचराकुंडी दिसली नाही तर आपण ती बाग फिरून झाल्यानंतर बाहेर आल्यानंतर ज्या ठिकाणी आपल्याला कचराकुंडी दिसेल त्या ठिकाणी आपण त्या वस्तू टाकत असतो. तसं पाहिलं तर ही गोष्ट करण्यामागं कुठलंही लॉजिक देता येत नाही. मी एकट्यानं प्लास्टिकचा कागद त्या बॅगेमध्ये टाकला म्हणून काय फरक पडतो, किंवा मी एकट्यानं जरी तो प्लास्टिकचा कागद बागेमध्ये न फेकता बाहेर येऊन कचराकुंडीत फेकला तर त्यानं काय फरक पडतो. इतर लोक तर त्यांना जे करायचं आहे तेच करणार. आपण प्रत्येक लोकांना समजावून सांगू शकत नाही. परंतु आपण अशा लॉजिकच्या विचारात न पडता आपल्याला आतून एक प्रेरणा होते, आतून एक आवाज येतो, तो आवाज लक्षात घेऊन आपण बागेमध्ये कचरा न टाकता बाहेर येऊन तो आपण कचरा कुंडीमध्ये टाकत असतो. नेमकी ही एक कृती आहे. ही कृती म्हणजेच इंट्युशन या शब्दाचा अर्थ आहे. बऱ्याचदा आयुष्यामध्ये निर्णय घेताना इंट्युशन ही गोष्ट महत्त्वाची ठरते.
बऱ्याचदा अनेक लोकांच्या विरोधात जाऊन आपण आपल्या आतून येणारा आवाज ऐकतो आणि एखादी गोष्ट करतो, त्यामध्ये आपण यशस्वी देखील होतो. काही वेळेस इतरांचं न ऐकता आपण आपल्या आतला आवाज ऐकून एखादी गोष्ट करतो, त्यामध्ये अपयशसुद्धा येतं, परंतु त्या गोष्टीचं फारसं दुःख होत नाही, कारण आपला प्रयत्न हा प्रामाणिक असतो. मग एक प्रश्न पडतो की हे इंट्युशन येतं कुठून? तर हे इंट्युशन गॉड गिफ्ट आहे, म्हणजेच देवाची देणगी आहे असं मला तरी वाटतं. आता काही जण असं म्हणतात की इंट्युशन वगैरे अशी कुठली गोष्ट नसते, लहानपणापासून आपण मुलांना जे संस्कार करतो त्याच गोष्टी मुलांमध्ये रुजतात आणि पुढं मुलं मोठी झाल्यानंतर त्यानुसार वागतात. परंतु ही गोष्ट अंशतः खरी आहे. जसं की एखाद्या लहान मुलाला शिकवलं जातं की मोठ्यांच्या पाया पडा. मुलं जोपर्यंत लहान असतात तोपर्यंत घरातल्या वडीलधाऱ्या लोकांचं ऐकून थोरा मोठ्यांच्या पाया पडत देखील असतात. परंतु ही मुले मोठे झाल्यानंतर जेव्हा स्वतंत्र विचार करू लागतात त्यावेळेस त्यातील काही मुलं असा विचार करतात की या थोरा मोठ्यांच्या पाया पडण्याची काही गरज नाही, किंवा ते जरी पाया पडत असले तरी मनापासून पडत नाहीत, केवळ वरवरचा दिखावा म्हणून ते पाया पडत असतात. परंतु मोठे झाल्यानंतरही ज्या मुलांच्यामध्ये अंतःप्रेरणा जागृत आहे, ज्यांचा आतील आवाज सांगत असतो, ते मुलं कुठलाही संकोच न बाळगता थोरा मोठ्यांच्या पाया पडत असतात, आशीर्वाद घेत असतात. म्हणजे या ठिकाणी सुद्धा त्यांच्या आतील इंट्युशन महत्त्वाची भूमिका बजावत असतं. आता हे इंट्युशन ॲक्टिवेट करण्याचं काम एक शक्ती करत असते आणि त्या शक्तीलाच मी देव असं मानतो. चांगल्या आणि वाईट गोष्टींतला भेद ओळखून योग्य ते स्वीकारण्याची, योग्य ते करण्याची सद्बुद्धी देव प्रदान करत असतो असं मी मानतो. आणि bhagwan dattatray म्हणजे गुरुदेव, म्हणजे या शब्दामध्ये गुरुसुद्धा आहे आणि देवसुद्धा आहे. थोडक्यात गुरुदेव या शब्दामध्ये मार्गदर्शकसुद्धा आहे आणि सहाय्यकसुद्धा आहे. त्यामुळं गुरु आणि देव अशा दोन्हींचा संगम असणाऱ्या भगवान दत्तात्रेयांच्या जन्मोत्सवाच्या तुम्हा सर्वांना मंगलमय शुभेच्छा. गुरुदेव दत्तात्रेयांच्या कृपाआशीर्वादामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यात यशाचा मार्ग मिळो हीच दत्तात्रेयांकडे प्रार्थना. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. धन्यवाद.